नमस्कार, मी माधुरी कुमकर, आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे आंबेगाव तालुक्यातून अवसरी खुर्द येथील वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अवसरी येथे शिवसेना युवा सेनेच्या वतीने भव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अवसरी खुर्दचे शहर प्रमुख प्रवीण टेमकर यांनी केले. ही स्पर्धा दोन गटात घेण्यात आली. यावेळी प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सुरेश भोर यांनी मुलांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला रवींद्र करंजखिले, उपजिल्हा प्रमुख सुनील दातखिळे, शिवसेना तालुका प्रमुख सखाराम शिंदे पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य संगीताताई शिंदे आदी मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या स्पर्धेला डॉक्टर अजित धुमाळ तसेच पायलट संतोष कसबे यांनी ॲम्ब्युलन्स सेवा दिली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज तळेकर यांनी.
विद्यार्थी मित्रांसाठी टी शर्ट श्री कैलास शेठ भोर यांच्या वतीने देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे या मंडपचं सौजन्य श्री मल्हारी भाऊ अभंग यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. या सर्व दानशूर दात्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, सहर्ष स्वागत करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेबजी ठाकरे साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं मॅरेथॉन स्पर्धेच्या आयोजनाच्या निमित्तानं उपस्थित आम्हा सर्वांचे लाडके ज्येष्ठ नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय सखाराम तात्या शिंदे, मंचकावर उपस्थित असणारे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, या स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला ते सर्व माझे लहान बालचमू, खरोखर अतिशय आनंद वाटला तुम्हाला.
बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आज अवसरी खुर्द शिवसेना शहर शाखेच्या वतीने आज या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आज या ठिकाणी सर्व गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने, त्याच ठिकाणी सर्व शिवसेना शहर शाखेच्या वतीने, युवा सेना शहर शाखेच्या वतीने साहेबांना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करण्यात आलं होतं. या ठिकाणी आम्ही या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी दोन गटामध्ये मॅरेथॉनची स्पर्धा झाली. भैरवनाथ विद्यालयातील मुलांनी खूप मोठ्या संख्येने स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. त्या ठिकाणी 6 विद्यार्थी आम्ही या ठिकाणी बक्षिसासाठी पात्र केले होते. ते 6 विद्यार्थ्यांचं या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ माननीय श्री सखाराम तात्या शिंदे, त्याचप्रमाणे सुरेश भाऊ भोर, रवींद्रजी करंजखेले, त्याचप्रमाणे शिवसेनेचे तालुका प्रमुख सुनील भाऊ बाणखेले यांच्या हस्ते या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ देखील खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात उत्साहात संपन्न झाला. त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी 26 जानेवारी रोजी साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने श्री भैरवनाथ विद्यालयामध्ये या ठिकाणी मोफत विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा देखील या ठिकाणी कार्यक्रम ठेवला आहे. त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी सुंदर अशा गुलाबाची एक 25-30 झाडं देखील भैरवनाथ विद्यालयामध्ये लावणार आहे. असा या ठिकाणी अवसरी खुर्द शिवसेना युवा सेनेच्या वतीने या ठिकाणी उपक्रम करण्यात आला. मी या ठिकाणी साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने साहेबांना विनम्र अभिवादन करतो.
ठाकरे यांची जयंतीचा दिवस. उभ्या हिंदुस्थानामध्ये शिवसेना प्रमुखांची जयंती अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये समाजोपयोगी कामं करून, समाजाच्या न्याय हक्कासाठी कामं करून या ठिकाणी शिवसैनिक साजरा करत असतो. आज बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आंबेगाव तालुक्यामध्ये भीमाशंकरपासून लाखनगावपर्यंत अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये शिवसैनिक या ठिकाणी साजरी करत आहेत. सकाळचे 10:30 11 वाजलेत. जवळजवळ 6 ते 7 गावामध्ये मी बाळासाहेबांची जयंतीचा कार्यक्रमाचे उद्घाटन करून या ठिकाणी उपस्थित आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आरोग्य शिबिरं असतील, मुलांसाठी मोफत वह्या पुस्तके असतील, मॅरेथॉन स्पर्धा असतील, या अनेक स्पर्धांचं उद्घाटन करून आणि त्याला सुरुवात करून मी या ठिकाणी उपस्थित आहे. आज अवसरी खुर्द गावामध्ये शिवसेनेच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने ही जयंती साजरी केलेली आहे. मॅरेथॉनची भव्य अशी स्पर्धा या ठिकाणी झालेली आहे. लहान मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला आहे, वृक्ष वाटपाचा कार्यक्रम झाला आहे, आरोग्य मेळाव्याचा कार्यक्रम झाला आहे. शिवसेनेच्या प्रत्येक शिवसैनिकांनी अत्यंत नियोजन पद्धतीने आपल्या बाळासाहेबांना, आपल्या दैवताला अभिवादन करण्यासाठी समाजोपयोगी कामं या ठिकाणी केलेली आहेत. खरं म्हणजे शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना प्रथमतः संघटना म्हणून केली आणि संघटनेचं रूपांतर पक्षामध्ये त्या ठिकाणी केलं. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना केली. पूर्वीच्या काळामध्ये मुंबईमध्ये मराठी माणसाला त्रास व्हायचा आणि त्या त्रासाला कंटाळून मराठी माणूस वैतागून जायचा. शिवसेनेसारखी संघटना सर्वसामान्य माणसाच्या पाठीमागं, मराठी माणसाच्या पाठीमागं उभी राहिली आणि मुंबईमध्ये एक चांगल्या पद्धतीची जागा शिवसेना प्रमुखांनी मराठी माणसाला तयार करून दिली. पुढच्या काळामध्ये शिवसेना विस्तीर्ण झाली आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर निश्चित प्रकारे संपूर्ण देशामध्ये शिवसेनेचा हा वटवृक्ष फोफावत चाललेला आहे. आज 18 खासदार, 63 आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, अनेक नगरपालिका या शिवसेनेच्या ताब्यामध्ये निश्चित प्रकारे आहेत. आणि या सगळ्याच्या पाठीमागं कोणी राजकीय वगैरे वारसदार नसताना एक सर्वसामान्य टपरीवाला माणूस, सर्वसामान्य वडापाव तळणारा माणूस किंवा सर्वसामान्य एक शेतकरी माणूस, ह्या माणसांना आमदार, खासदार, मंत्रीपदावर शिवसेना प्रमुखांच्या विचारानं बसता आलं. ही भूमिका निश्चित प्रकारे शिवसेना प्रमुखांच्या विचारधारेची त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या आमच्या नेत्याला अभिवादन करण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसैनिक एकवटलेत आणि समाजोपयोगी कामं या ठिकाणी केलेली आहेत. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांना या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करतो.